नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सुप्रिया सुळेंनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे लाडक्या बहिणीसाठी केली मागणी. राज्यातील लाडक्या बहिणींना 1 जानेवारीपासून 2100 रुपये देण्यात यावे अशी मागणी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. देवेंद्रजी म्हणाले की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 2100 रुपये देणार आहोत. नवीन वर्ष सुरू होत आहे. डिसेंबर किंवा जानेवारी डिसेंबर महिना सुरू झाला आहे, पण शक्य असेल तर डिसेंबरपासून किंवा 1 जानेवारी 2025पासून लाडक्या बहिणीच्या खात्यात महिना 2100 रुपये जमा करावे. आम्ही तर म्हणतो 3000 रुपये द्या, कारण आम्ही सत्तेवर आलो असतो तर महिना 3000 रुपये देणार होतो, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या.
काल देवेंद्रजी असं म्हणाले की लाडकी बहीण योजना ते त्याचे 2100 रुपये ते सुरू करणार आहेत लवकरात लवकर. मला असं वाटतं नवीन वर्ष सुरू होतंय, त्याच्यामुळे आता डिसेंबर किंवा जानेवारी आता जर शक्य असेल तर हो, शक्य झालं तर डिसेंबरमध्येच करा, पण आता डिसेंबर महिना सुरू झाला असेल तर 1 जानेवारी 25 पासून जी 2100 रुपयाची त्यांची मागणी, आम्ही तर 3000 देणार होतो आमचं सरकार आलं असतं तर आमची तर मागणी 3000चीच असेल, पण पहिला टप्पा 2100 रुपये 1 जानेवारीपासून त्यांनी सुरू करावे.
दरम्यान सुप्रिया सुळे यांनी लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या हप्त्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केल्यानंतर यावर शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. येणाऱ्या नागपूरच्या अधिवेशनात लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या 2100 रुपयासंदर्भात तरतूद करण्यात येणार असल्याचे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. नागपूरच्या अधिवेशनात या संदर्भात विशेषतः तरतूद केली जाईल आणि त्याची तातडीने अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न सरकारचा असेल, असं संजय शिरसाट म्हणाले.
नागपूरच्या अधिवेशनामध्ये यासाठी विशेषतः तरतूद केली जाईल आणि त्याची अंमलबजावणी तातडीने करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
फडणवीस असे म्हणाले की लाडकी बहिणीसाठी जे आहे तर योजनेची छाननी केली जाणार आहे, असं ते काल बोलले.
योजनेची छाननी केली जाईल याचा अर्थ असा नाही आहे की कुणाला बाद केला जाईल. चुकीचे कागदपत्र कोणी सादर करू नये आणि त्याचा चुकीच्या लोकांनी गैरफायदा घेऊ नये, हा त्याच्या मागचा फक्त उद्देश आहे. बाकी जे आहेत, जे व्हॅलिड झाले आहेत, त्यांच्यावर कुठेही गदा येणार नाही.